अहो ताई, कुठं चाललाय तितक्या घाईघाईत? अहो ताई, स्टेशनवर साडी वाटपाचा कार्यक्रम आहे, फुकट मिळतंय म्हणे, तुम्ही पण चला ना. हो का, मस्तच आहे, चला तुम्ही पुढं. आणि तुमच्या मुलाची तब्येत कशी आहे?
आता बरं आहे. हॉस्पिटलचं खूप बिल आलं होतं. बिल पाहिल्यावर तर पायाखालची जमीनच सरकली होती. पण वेळेवर विजय भाऊ देवासारखे धावत आले.
कोणते भाऊ म्हणताय तुम्ही? अहो आपले विजय भाऊ, त्यांनी हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटशी बोलून बिल कमी करून दिले. आणि आता निवडणुकीत त्यांच्या पत्नी उभ्या आहेत ना? हो, बरोबर आहे तुमचं, नीताताई आहेत. तुमच्यावर वेळ आली तेव्हा ते तुमच्या पाठीशी उभे राहिले. आज तुमची जबाबदारी नाही का त्यांच्या पाठी उभं राहायची? एक साडी तर काही दिवसात फाटेल, पण नीताताई नगरसेवक झाल्या तर आपल्या सगळ्यांच्याच समस्या कमी होतील. हो ताई, बरोबर आहे तुमचं. थोड्याशा प्रलोभनाला भुलून मी मोठी चूक करणार होते. आता माझं मत मी योग्य माणसालाच देईन, आपल्या टिटवाळ्याच्या विकासासाठी. तुम्ही सुद्धा आपल्या मताची योग्य किंमत ओळखा आणि लोकशाही बळकट करा.